नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील सायंकाळची शोभा हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पिवळे तांबस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनी दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चौकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तरे तरेचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवरती झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे माणके पाचू फुटणी पंखची गरगरती. पहा पाखरे चरोणी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.